नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरा बायकोचं भांडण होतंय तर या गोष्टी करा. नवरा बायकोमध्ये भांडण होणं हे स्वाभाविक आहे. भांडण होण्याची कारणं म्हणजे भिन्न स्वभाव, वैचारिक मतभेद, भावनिक परिपक्वता, कोणत्याही गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याचा दृष्टिकोन यासारख्या अनेक गोष्टीमुळे भांडणे होतात. तेव्हा दोघांनीही या गोष्टी पाळा, त्याच्यामुळे भांडणं होणार नाहीत. बायकांनी मी आहे म्हणून टिकले असं शब्द भांडणात वापरून नवऱ्याला दुखावू नका. संसार दोघांचा असतो. नवरा जे काही करतो ते संसार सुखाचा होण्यासाठीच करतो. तेव्हा नवऱ्याला जपा, त्याला समजून घ्या. बायको ही सर्व कामं सांभाळून संसाराचा गाडा चालवत असते. तेव्हा कधी कधी तिची चिडचिड झाली तर नवऱ्याने समजून घ्यावं. बायकोचं मत विचारात घ्या. तिचं मत तिने व्यक्त केले की लगेच म्हणू नका, तुला काय कळतं, गप्प बस, असं म्हणून तिला दुखावू नका. तिच्या सल्ल्याला सकारात्मक प्रतिसाद द्या, जेणेकरून तिलाही बरं वाटेल की माझं मत नवऱ्याला आवडलं किंवा त्यावर त्याने विचार केला. तिला कितीही शिव्या घाला किंवा टोमणे मारा, तिचा छळ केला तरी ती सहन करेल. पण तिचे आई वडील, भाऊ यांचा जर सतत उद्धार केलेला तिला चालणार नाही. तेव्हा हे करणं थांबवा, कारण ती लोकही तुमची कुणीतरी असतातच. तेव्हा त्या लोकांचा आदर करा, जेणेकरून तुमच्यात भांडण होणार नाही. कुठल्याही स्त्रीला तिचे दुसऱ्या स्त्रीबरोबर केलेली तुलना अजिबात आवडत नाही. सगळ्या गोष्टी ती सहन करते, अगदी कंबर मोडेपर्यंत काम करेल, पण कुठल्याही स्त्रीची तारीफ नवऱ्याच्या तोंडून केलेली ती कधीही सहन करणार नाही. मग ती कितीही शिकलेली असो किंवा अडाणी असो. तेव्हा नवऱ्याने दुसऱ्या स्त्रीची तारीफ करणं थांबवा आणि तिनं केलेल्या कामाचं कौतुक करा. नवरा बायको दोघेही रथाची दोन चाके आहेत. एकाने जरी गती कमी घेतली किंवा रुतून बसलं तर दुसरं अडकून पडतं. त्यामुळे दोघांनीही स्वतःला मोठे समजू नका. दोघातला फक्त एकच जण 8 दिवस बाहेर निघून गेल्यावर दुसऱ्याची काय गत होते हे बघा. तेव्हा दोघेही किती महत्त्वाचे आहेत हे कळेल. नवऱ्याने तिच्या कामाचं कौतुक करावं, तिला कामात होईल तेवढी मदत करावी, तिलाही बरं वाटतं. यातून दोघांमध्ये असणारं प्रेम वाढीस लागतं.
तेव्हा तिला कामांमध्ये मदत करा. हळूहळू मुलं मोठी होत असतात, तेव्हा तुम्हीही अनुभवाने प्रगल्भ झालेला असता. तेव्हा मात्र दोघांनी एकमेकांची काळजी घ्या. एकमेकांना काय हवं काय नको हे विचारा आणि एकमेकांना समजून घ्या. दोघांनीही मनापासून एकमेकांवर प्रेम करा, समजून घ्या, काळजी घ्या, तडजोड करा, एकमेकांना जपा. आयुष्य एकदाच आहे, तेव्हा भरभरून जगा आणि जीवनाचा पुरेपूर आनंद लुटा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.